मध्ये नामदार मुश्रीफ साहेबांच्या प्रचाराच्या निमित्तानं उपस्थित असणारे व्यासपीठावरील सर्व सन्मान्य व्यासपीठ, वेळावेळ सगळ्यांची नावं घ्यायचं नाही, बरेच वक्ते आहेत, सगळे गावातील सोनाळी गावातील सर्व मान्यवर पदाधिकारी, बाबांच्यावरती, मुश्रीफ साहेबांच्यावरती आणि mandlik साहेबांच्यावरती मनापासून प्रेम करणारे सगळे प्रमुख कार्यकर्ते, आदरणीय अण्णा चे भाजपचे नाथाजी पाटील, मनोज फराकटे, त्याच पद्धतीनं शीतलताई फराकटे, आमचे जिल्हा परिषदचे माझे सहकारी आदरणीय भूषणदादा आणि गावातील सर्व माता भगिनी, तरुण मित्रांनी, ग्रामस्थ बंधूंनो, आज खऱ्या अर्थानं अनेक सभा समारंभांना याचा योग आला. चौगुले साहेब कुठं आहेत? हा, तर हा अनेक सभा समारंभांना येत असताना योग आला, परंतु एवढी गर्दी सोनाळीमध्ये मी पहिल्यांदा अनुभवतोय. त्याबद्दल माझ्या सगळ्या सगळ्या माता भगिनी आणि तरुण मित्रांना मनापासून धन्यवाद.
टाळ्यांचा कडकडाट झाला पाहिजे.
आज नाही असंच का नंतर करूया जरा. मी मुश्रीफ साहेबांना पाठिंबा का दिला त्याच्याबद्दल सांगतो. मी बाबांच्यावरती विश्वास ठेवून जवळजवळ सोळा हजारपेक्षा जास्त शेतकऱ्यांनी शेअर्स दिलेले होते आणि त्या कारखान्याच्या उभारणीसाठी मुश्रीफ साहेबांनी बाबांना मदत केली आणि आज जो अन्नपूर्णा कारखाना साकारलाय त्याला अर्थपुरवठा के डी सी बँकेच्या माध्यमातून झाल्यानंतर त्यावेळेला बाबांनी तिथं वचन दिलेलं होतं की येणाऱ्या कुठल्याही निवडणुकीला मी मुश्रीफ साहेबांच्या उलटं उभारणार नाही आणि त्यासाठी बाबांनी माझ्या दिलेला शब्द खरा करण्यासाठी मुश्रीफ साहेबांचा झंझावात या तालुक्यामध्ये आम्ही सगळेजण बाबा आणि आम्ही मिळून करतोय. आमच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा त्याला बळकटी दिली, त्या त्याबद्दल माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना मी मनापासून इथं धन्यवाद देतो. आज या निमित्तानं म्हणजे राजकारणाचा दर्जा तुम्हाला माहित आहे. पूर्वीच्या काळामध्ये तुम्ही सगळेजण कागल तालुक्याचा अनुभव घेत होता. कागल तालुक्याला राजकीय विद्यापीठ म्हणतात. आता नाथाजी पाटील म्हणजे राजकीय विद्यापीठ म्हणजे आमचा दर्जा सुद्धा टिकून होता. ज्या ज्या वेळेला बाबांनी यश मिळवलं, अन्नपूर्णा पाणी पुरवठ्याचं पाणी पहिल्यांदा पडलं त्यावेळेला मुश्रीफ साहेबांनी केनवडे गोरंबे इथे येऊन मुश्रीफ बाबांचा सत्कार केला. ज्यावेळेला अन्नपूर्णा पाणी पुरवठा कर्जमुक्त झाला त्यावेळेला सुद्धा मुश्रीफ साहेबांनी बाबांचा त्यावेळेला जाहीररित्या सत्कार केला. ज्या ज्या वेळेला मुश्रीफ साहेब निवडून आले, मंत्री झाले, त्यावेळेला आम्ही तिथं जाऊन त्यांचा गैबी चौकामध्ये सत्कार केला. हे मी तुम्हाला एवढ्यासाठी सांगतोय, म्हणजे सहा निवडणुका आम्ही एकमेकाच्या उलट लढलो, परंतु कटुता आमच्या याच्यामध्ये नव्हती. आमच्या व्यक्तिगत द्वेष कधी मुश्रीफ साहेबांनी केला नाही किंवा त्यांच्या राजकीय प्रगतीमध्ये अडथळा आणण्याचा प्रयत्न आमच्याकडून कधी झाला नाही. आणि त्याच्यामुळं आज एवढ्या वर्षानंतर, पंचवीस वर्षाच्या संघर्षानंतर सुद्धा आम्ही एकत्र आल्यानंतर आमच्यामध्ये कटुता नाही आहे. आज पलीकडच्या बाजूला कशा पद्धतीनं राजकारण झालंय तुम्हाला माहित आहे. म्हणजे मुश्रीफ साहेब असू देत किंवा त्यांचे कुटुंबीय असू देत, मुश्रीफ साहेबांच्यावरती ईडीच्या माध्यमातून त्रास दिला, त्यांच्या सगळ्या मुलीं मुलांची नावं त्या ईडीच्या केसमध्ये घातली. माता भगिनी तुमच्यासाठी खास करून सांगतो, मुश्रीफ साहेबांच्या पत्नीला सुद्धा त्यांनी सोडलं नाही, त्यांची सुद्धा त्या ईडीमध्ये त्यांनी चौकशी लावली. एवढ्या खालच्या पातळीवरती कागल तालुक्याचं राजकारण गेलं आणि त्याच्यामुळं आज एवढा मोठा त्रास त्या सगळ्या कुटुंबाला झाला. त्या त्रासामुळं म्हणजे एका बाजूला अशा पद्धतीनं मुश्रीफ साहेबांच्या सगळ्या कुटुंबाला तुरुंगात घालायचं आणि मग आपण आमदार व्हायची स्वप्न बघायची, ही प्रवृत्ती एका बाजूला आहे. आणि आम्ही सगळेजण एका बाजूला आहे की राजकारणाच्या वेळेला राजकारण आणि समाजकारणाच्या वेळेला समाजकारण अशा प्रवृत्तीने काम करणारी माणसं एका बाजूला आहेत. तर आपल्याला न्याय निवाडा करायचा आहे, हे तुमचं कोर्ट आहे, त्या कोर्टामध्ये आम्ही सगळेजण आलोय, म्हणजे आमची मतं आम्ही मांडणार आहे. म्हणजे इथं आमच्या या सगळ्यामध्ये तुम्हाला चुकीचं वाटतंय का नाही सांगा. म्हणजे अशा पद्धतीनं दर्जाहीन राजकारण कागल तालुक्याला केलेलं तुम्हाला मान्य आहे काय? म्हणजे आपल्याला कुठल्या तरी खुर्चीवर बसायसाठी दुसऱ्याच्या सगळ्या कुटुंबाला तुरुंगात घालायचं हे तुम्हाला निश्चितपणानं मान्य आहे का? मला तुम्हाला सवाल आहे. आणि निश्चितपणाने ह्यामध्ये आपण सगळ्यांनी जाणीवपूर्वक लक्ष दिलं पाहिजे. म्हणजे हे नुसतं आज तालुक्यापुरतं मर्यादित आहे, जर त्यांना सत्ता मिळालं तर गावागावापर्यंत हे लोन येईल, आपल्या कार्यकर्त्याला उजळ मात्यांना फिरू सुद्धा देणार नाहीत. अशा पद्धतीच्या प्रवृत्तीला खड्यासारखं बाजूला करा अशी मनापासूनची विनंती माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांना या निमित्तानं करतो. आज म्हणजे बुद्धिभेद करण्याचा प्रयत्न केला जातोय. आज व्हॉट्सअप फेसबुक उघडले की ह्यो फुटला त्यो फुटला, त्यो घरात आहे, मुश्रीफ साहेबांच्या गाडीतल्या माणसांचे नाव आज यायला लागलेत. म्हणजे निश्चितपणानं बुद्धिभेद करून आज विरोधकांच्याकडे कुठलाही विकासाचा मुद्दा नाही, म्हणजे कुठल्याही मुद्द्यावरती आपल्या बरोबरी ती करू शकत नाहीत. म्हणजे आज विकास कामांच्या बद्दल तुमच्याकडे पुस्तक वाटलं काय साहेब? म्हणजे सात हजार कोटी, मगाशी मी सांगितलं ते तुम्हाला सांगतो, सात हजार कोटी म्हणजे साधारण जर मी पूर्वी लहान असताना तेंडुलकरचा पाटील साहेब फॅन लई, म्हणजे तेंडुलकर ज्या वेळेला क्रिकेट मैदानात जायचा, फायनल बिनल असायचं त्यावेळेला मुद्दामून ते पोटात दुखतंय म्हणून सांगणार घरात, त्याला काय औषधच नाही. मग घरात सांगायचं पोटात दुखतंय आई म्हणून काहीतरी आपलं हे घे ते घे झोपून राहा म्हणणार, आपाप निवांत मॅच बघायला मिळते म्हणून मी बी खोटं बोलायचं त्यावेळेला. आणि ते त्याच्यामुळं सचिन तेंडुलकर एकदा मैदानात मैदानात उतरला की सरासरी तो बेचाळीस धावा करायचा, म्हणजे वन डेला गेला की. टेस्ट मॅचला गेला की तो बावन्न रना करायचा एका टेस्ट मॅचला. ही सरासरी तेंडुलकरची होती. मी सहज हिशोब करत बसलो होतो, तर या मोबाईलवरती मी म्हणून हिशोब करायचा प्रयत्न केला. सात हजार कोटी गुणिले एक हजार केलं तर ह्याच्यावर येत नाही या बारक्या मोबाईलवर, त्याला मोठा मोबाईल लागतोय. ज्यांच्याकडे मोठा मोबाईल आहे त्याच्या बघा. आम्ही लई वेळ हिशोब करत होतो, मी आणि भूषणदादा परवा बघालतो, त्याच्या पुढे सात शून्य, आमच्याकडे काय कोट शिल्लक ठेवायलाच नाही मुश्रीफ साहेबांनी, त्याच्यामुळं त्या त्याच्या पुढं किती शून्य येतात बघूया तर म्हटलं त्या सातच्या पुढं दहा शून्य दिल्यानंतर सात हजार कोटी होत्यात. ही साधी रक्कम आहे का मला सांगा? अहो पलीकडच्या बाजूला जर तुम्ही बघितलं कोट दोन कोट रुपये गावाला आल्यानंतर आमदाराला उचलून खांद्यावरून घेऊन जातात गावात. मग एवढे विकास काम. आज तुमच्या गावाची यादी मला वाटतं वीस कोटीच्या दरम्यान असेल. किती आहे? अठ्ठावीस. म्हणजे काय पलीकडच्या गावातले बी आणलाय वाटतं इकडं. म्हणजे एवढी मोठी, म्हणजे तुमच्या गावाची शक्ती मोठी आहे, तुमची माणसं राबणारी आहेत, तुमची माणसं कर्तव्यदक्ष आहेत. निधी येत असताना असाच येत नाही, त्याच्या मागे खमक्या कार्यकर्ता सुद्धा लागतोय आणि तशा पद्धतीची कर्तृत्ववान माणसं तुमच्या गावामध्ये आहेत, त्याच्यामुळे खऱ्या अर्थाने एवढा मोठा निधी अठ्ठावीस कोटीचा तुमच्या गावामध्ये येऊ शकला. त्याबद्दल मुश्रीफ साहेबांची पाठराखण करणाऱ्या सगळ्या माझ्या स्वाभिमानी कार्यकर्त्यांच्या आणि त्यांना सहकार्य करणाऱ्या सगळ्या कार्यकर्त्यांसाठी मी मनापासून तुम्हाला विनंती करतो, या कार्यकर्त्यांसाठी एकदा टाळ्या होऊन जाऊन दे.
मला म्हणजे खूप वेळा आम्ही अनुभव घेतला, म्हणजे ज्या ज्या वेळेला म्हणजे ह्या सगळ्या म्हणजे विचार करत होतो आम्ही की निवडणूक कशी होईल, कुठल्या दर्जाचा जाईल. आज जातीवादी शिवाय त्यांना दुसरा थारा राहिलेला नाही. म्हणजे मला अण्णा आश्चर्य वाटलं की आमचे विरोधक मनोज जरांगे पाटलांच्याकडे गेले. मग मनोज जरांगे पाटलांच्याकडे जर ते मी मी सुद्धा मराठी आहे, तो समाधान तुम्ही होता त्यावेळेला, आपण ज्या वेळेला मनोज जरांगे पाटलांची सभा होती त्या सभेला तुम्ही धनराज घाटगे आपण सगळेजण होतो. त्यावेळेला म्हणजे मनोज जरांगे पाटील आल्यानंतर आम्ही कट्ट्यावर बसून त्या टायटन शोरूमच्या कट्ट्यावर बसून आम्ही सगळ्यांनी ती सभा ऐकली. काय कुठं स्टेजवरती आम्हाला जागा नव्हती, आम्ही कार्यकर्ता म्हणून तिथं सभा ऐकली. आम्ही मुंबईला त्या मनोज जरांगे पाटलाच्या सभेला गेलो. म्हणजे तिथं त्यांनी जर मुश्रीफ साहेबांच्या बद्दल सांगताना त्यांनी कधी आजपर्यंत जाहीर व्यासपीठावर सांगितलं नाही, परंतु मी सांगतो, म्हणजे मुश्रीफ साहेबांनी ज्या ज्या वेळेला मराठी कार्यकर्ते गेले त्यावेळेला आंतरवाली सराटीला जायचं लोन आलेलं होतं, आपल्याला सगळ्यांना माहित आहे. अनेक कार्यकर्ते मुश्रीफ साहेबांच्याकडे जायचे की आंतरवाली सराटी बोलायला जवळ आहे हो, ते अण्णा कुठं ह्याच्या पुढं आहे, ते नंदुरबारच्या पुढं, यवत यवत कुठलं जालना, जालना जिल्ह्यात आहे. आणि जालनामध्ये जायला आमची मुलं मुश्रीफ साहेबांच्याकडे जायचे आणि गाड्या द्या, घोडी द्या मागायची. मुश्रीफ साहेबांनी कधी विचारलं नाही तू माझा मतदार आहेस काय. जो जो मराठी बांधव त्यांच्याकडे गेला त्या प्रत्येकाला त्यावेळेला त्यांनी गाड्या दिल्या. आमच्या विरोधकांनी एक गाडी दिलेल्याचं जरी त्यांनी उदाहरण दिलं तर निश्चितपणानं मी उद्यापासून बोलायचं नाताजीराव बंद करतो. म्हणजे आज त्यांच्यावरती त्यावेळेला कसं होतं ते ते स्वतःसाठी, त्यावेळेला कसं होतं तुम्हाला बरं वाटावं वाईट वाटेल म्हणून बोलतो, परंतु बोलतो देवेंद्र फडणवीस साहेबांना जरासं बरं वाटणार नाही म्हणून त्यावेळेला ते तिकडे फिरकले बी नाहीत त्या मराठा मोर्चाकडे. परंतु आज मतं पलीकडच्या बाजूला मराठा समाजाचे दिसायला लागल्याबरोबर त्यांना आंतरवाली सराटी तिथे दिसायला लागली आणि त्यांनी आंतरवाली सराटी गाठली आणि तिथं विनंती केली. परंतु मी तुम्हाला एवढ्यासाठी सांगेन, जातीपातीचा आधार आजपर्यंत पंचवीस वर्षामध्ये आम्ही कधी घेतला नाही. मोठ्या मंडलिक साहेबांनी सुद्धा कधी जातीपातीचा आधार घेतला नाही, विक्रमसिंग घाटगेने सुद्धा कधी जातीपातीचा आधार घेतला नाही. निश्चितपणाने यांना जातीचा आधार कशासाठी लागतो, यांना जातीच्या कुबड्या कशासाठी लागतात, एवढं जर तुम्ही कर्तृत्ववान आहे, एवढं जर तुम्ही सामर्थ्यशाली आहे तर निधड्या छातीनं आमच्या समोर येण्याचं धाडस करा. या मताचा जोगवा मागण्यासाठी जातीपातीचा आधार न घेता या निमित्ताने या निवडणुकाला सामोरे जावा अशी मनापासूनची विनंती तुम्हाला या निमित्तानं करतो. येत असताना मी तुम्हाला जाणीवपूर्वक सांगेन, आज इथं माता भगिनींचे चेहरे बघितल्यानंतर खऱ्या अर्थानं समाधान वाटलं. म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणात माता भगिनी मी पहिल्यांदा कधी सोनाळीमध्ये ताई बघितलेला नाही. आणि त्याचं कारण बी आहे, आता जवळजवळ पंधराशे रुपये दिलेत दिलेत ना, म्हणजे साडेसात हजार रुपये नवऱ्याने गोवा टाकले नसतील तुमच्या खात्यात.
आणि आता ह्यांचेच काढून घेतले असतील, घेतल्यात का नाही? घेतल्यात ना? ते प्रपंचासाठी घेतले असतील तर घेतले असतील, पण त्यांच्या हक्काचे पैसे आहेत. त्या सगळ्या माझ्या माऊ माय माऊलींचे पैसे परत द्यायचे आहेत, उधार दिलेले. म्हणजे आजपासून मला तुम्हाला ह्याची गोष्ट सांगतो, म्हणजे पंधराशे रुपये उगाच आलेले नाहीत. मंत्रिमंडळामध्ये दोन मतप्रवाह तयार झालेले होते त्यावेळेला की ह्या योजनेवरती पैसे खर्च करायचे का विकास कामावरती पैसे खर्च करायचे. त्यावेळेला मुश्रीफ साहेब त्या कमिटीमध्ये होते आणि मुश्रीफ साहेबांनी त्यावेळेला सांगितलं, मुश्रीफ साहेबांच्या बाजूने काही मंत्री मंत्री मंत्रिमंडळात होते, त्यांनी त्यावेळेला सांगितलं की आज माझी माय माऊली सकाळी उठल्यापासून शेण घाणापासून त्यांचा दिवस चालू होतोय. मग मुलांना चांगले संस्कार असतील, कोण नवरा कामाला जात असेल त्याचं जेवण असेल, आपण कुठं कामाला जात असेल तर आपलं जेवण असेल, घरामध्ये असलेल्या म्हातारा माणसांची सगळी सेवा शुश्रूषा करायची, कोण आजारी असेल त्याची सगळी सेवा शुश्रूषा करायची आणि आपला जीवनाचा गाडा हाकत असताना सकाळपासून संध्याकाळपर्यंत काबाड कष्ट करणाऱ्या माझ्या माय माऊलींच्या खात्यामध्ये इथं मी तुमचा पाय धुवून पाणी पितो. इथल्या कुणी पण उठून पुरुषानं सांगायचं की एवढी सगळी कामं केल्यानंतर ती माझी मा माऊली काम करते म्हणून पंधराशे रुपये त्यांच्या खात्यावरती मी घालत असतो, असं म्हणून जर कोण म्हटला तर निश्चितपणाने मी त्याचा ऋणी राहीन. परंतु तसा एकही माणूस आपल्या गावामध्ये मिळणार नाही. परंतु ते औदार्य आमच्या यांना महायुती सरकारनं दाखवलं. देवेंद्र फडणवीस साहेब असू देत, आदरणीय अजितदादा पवार असू देत, मुख्यमंत्री असू देत, या सगळ्यांनी आणि त्यामध्ये सगळ्यात मोठा रेटा जर महिलांच्या बाजूने कुणी लावला असला तर ते आदरणीय मुश्रीफ साहेबांनी लावला. त्यांच्यामुळे आज आपल्या खात्यामध्ये पंधराशे रुपये आलेले आहेत. मुख्यमंत्र्यांनी आपल्याला वचन दिलेलं आहे एकवीसशे रुपये देणार. एकवीसशे तर दोन पंचवीसशे करायचं झालं तर तुमचा सक्का भाऊ तिथं पाहिजे का नाही मंत्रिमंडळात? पाहिजे का नाही? हा, नुसतं ऊ करून चालणार नाही, त्याचं खटाखट खटाखट साहेब म्हणतात तसं घड्याळ दाबलं पाहिजे. आज इथं आलेले नाहीत त्यांची नावं नोंद करा, जे कोण आलेले नाही त्यांचं प्रबोधन करा. जिथं कुठं मळणीत भेटतील, भांगणीत भेटतील, डेअरीत भेटतील, गिरणीत भेटतील, जिथं भेटतील तिथं महिलांचं प्रबोधन करा. कोण जरा उलटा असला तर नवरा काय करतोय करू दे, परंतु तू तर आपल्या मुश्रीफ साहेबांना मतदान कर. आपल्याला स्वतःला मिळणारे पंधराशे रुपये आपल्या स्वतःच्या हक्काचे राहायचे असतील, त्याचे दोन हजार व्हायला लागतील, तीन हजार व्हायचे असतील तर निश्चितपणानं तुमची आमची सगळ्यांची जबाबदारी आहे. येणाऱ्या काळामध्ये पूर्ण क्षमतेनं मुश्रीफ साहेबांचं रक्षण करा. फक्त सात दिवस तुमच्याकडे आहेत, पण येणारे अठराशे पंचवीस दिवस मुश्रीफ साहेब तुमच्यासाठी पूर्ण वेळ देऊन काम करणार आहेत. त्याच्यामुळे पूर्ण क्षमतेनं मुश्रीफ साहेबांचा सांभाळ करा अशी मनापासूनची विनंती माझ्या सगळ्या सहकार्याने या निमित्तानं करतो. एवढी मोठी उत्साही सभा बघितल्यानंतर माझ्या मनामध्ये कुठलीही शंका राहिलेली नाही. म्हणजे पलीकडच्या बाजूला समाधान काय शिल्लक ठेवलाय का नाही रे? हा, आता तुम्ही पण स्टेजवर आलाय म्हटल्यावर आमची शक्ती खूप मोठी वाढलेली आहे. आज भूषणदादांच्या रूपाने या परिसरामध्ये मोठी ऊर्जा आम्हाला सगळ्यांना मिळालेली आहे. म्हणजे मी आणि भूषणदादा जिवलग मित्र, म्हणजे कॉलेजपासून आम्ही एका गाडीमधनं फिरणारी मंडळी, मध्ये राजकारणामध्ये आमची जरा थोडी फारकत झाली, परंतु या निमित्तानं माझा कॉलेजचा मित्र मला परत मिळाला याचं निश्चितपणानं समाधान माझ्यासारख्या कार्यकर्त्यामध्ये आहे.
आणि निश्चितपणाने मी तुम्हाला खात्री देतो, मी वाळव्यावरती पैज लावायला सुद्धा तयार आहे. आजपर्यंत कधी मिळालं नाही आणि इथून पुढे सुद्धा कधी मिळणार नाही. एवढ्या मताधिक्य मुश्रीफ साहेबांच्या निमित्ताने भूषणदादांच्या मुळे वाळव्यामध्ये मिळेल. आणि तुमच्याकडे सुद्धा बघितल्यानंतर पलीकडच्याला तीन अंकीमध्ये सुद्धा चार अंकी सुद्धा तुम्ही गाठूच देणार नाही, याची माझ्या मनामध्ये खात्री झालेली आहे. येणारे पूर्ण दिवस मुश्रीफ साहेबांचं रक्षण गावागावामध्ये घराघरामध्ये करा. मुश्रीफ साहेबांचं घड्याळ हे चिन्ह तीन नंबरला आहे. तीन नंबरला घड्याळ चिन्ह घराघरामध्ये पोचून प्रबोधन करून आपल्या मुश्रीफ साहेबांच्या मागे पूर्ण क्षमतेने या गावाची मतदारांची भिस्त राहू दे अशी मनापासूनची विनंती या निमित्तानं करतो. खूप बोलण्यासारखं आहे. बरेच वक्ते इथं मान्यवर आलेले आहेत. आदरणीय नाथाजी पाटील साहेब असतील, शीतलताई बोलल्या काय?
नाही अजून.
शीतलताई बोलायचे आहेत, आमच्या पाटील साहेब आमचे बोलायचे आहेत. खूप चांगले वक्ते. मी तुम्हाला बोलवून सुद्धा म्हणजे पैसे देऊन बी मिळणार नाहीत अशी माणसं आज तुम्हाला इथं वक्ते म्हणून मिळाले. निश्चितपणानं गावागावामध्ये घराघरामध्ये त्या पद्धतीनं प्रबोधन करा. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये मी एक पैज लावणार आहे भूषणदादा. हो भूषणदादा, मी एक पैज प्रत्येक मतदारसंघ वाईज मनोज मी पैज लावणार आहे. ज्या गावाचं मताधिक्य त्या टक्केवारीच्या प्रमाणात सगळ्यात जास्त असेल त्या गावाला बक्षीस मी गैबी चौकामध्ये देणार आहे. त्यामुळे निश्चितपणानं तुमचं गाव त्यामध्ये अग्रभागी असावं आणि त्या बक्षिसाचे मानकरी तुम्ही असावं अशा मनापासूनची विनंती तुम्हाला सगळ्यांना या निमित्तानं करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब.